आज आम्ही इथं धनगर समाजाला ए दोन मिनिटं इकडे उभं राहा सगळे. धनगर समाजाला दोन हजार चौदा पासून, याच्या आधी दोन हजार चौदाच्या आधी काँग्रेस सरकारनं फसिलं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणाले धनगर समाजाचा जो एस टी आरक्षणाचा अमृतचा जो घडा आहे तो कसा मिळवायचा आहे, हे दोन हजार चौदाला सर्व धनगर समाजाला बारामतीमध्ये सर्वांना आश्वासित करून ते त्यावेळेस विरोधी पक्षनेते होते आणि त्यांनी सांगितलं की मला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळवून देतो आणि त्यांनी आतापर्यंत दहा कॅबिनेट किंवा एक हजार कॅबिनेट झाले असेल पण धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही. म्हणून आमचा धनगर समाजाचा काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, बीजे भाजप, भारतीय जनता पार्टी असो, या सर्व सरकारहून विश्वास उडालेला आहे. सर्व सर्वांनी धनगर समाजाचा फक्त मतासाठी वापर केलेला आहे. इथून पुढं ना देवेंद्र फडणवीसला फिरून देणार ना बीजेपीच्या सरकारला फिरून देणार, कारण धनगर समाजाचा तळतळ फार लागणार आहे त्यांना. याच्यानंतर ते दिसणार नाही. एवढं बोलून संपवतो.